मी कधीच पराभूत झालो नाही, त्यामुळे पराभवाच्या भीतीनं मी माघार घेतली हे भाजपचं म्हणणं बालिशपणाचं आहे. सध्या वातावरण काही बदललं असलं तरी निवडणुकीनंतर भाजपला स्पष्ट बहुमत मिळणार नाही, त्यामुळं मोदी दुसऱ्यांदा पंतप्रधान होणार नाहीत अशी प्रतिक्रिया SharadPawar यांनी दिली आहे. इथियोपियात बोईंग सातशे सदोतीस मॅक्स विमान कोसळल्यानंतर तीनच दिवसात भारतानेही या विमानावर बंदी घातली आहे. या विमानात काही तांत्रिक बिघाड असल्यामुळं नेदरलँड, इंग्लंड आणि तुर्कीनं या विमानांच्या वापरावर आधीच बंदी घातली आहे. गोलंदाजांचे अपयश, खराब क्षेत्ररक्षण आणि रणनीती आखण्यात झालेल्या चुका याचा फटका ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या मागील दोन वन डे क्रिकेट सामन्यात भारताला बसला असून ऑस्ट्रेलियानं मालिकेत दोन दोन अशी बरोबरी साधली आहे. म्हणूनच बुधवारी फिरोजशहा कोटला मैदानावर रंगणाऱ्या मालिकेत अखेरच्या वन डे सामन्याला फायनलचे स्वरूप आले आहे. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्या विरोधात राज्यातील सुरक्षा रक्षकांनी पोलिसात धाव घेतली आहे. राहुल गांधी यांच्या चौकीदार चोर है या विधानावर सुरक्षा रक्षकांचा आक्षेप असून यामुळे आमचा अपमान होत असल्याची तक्रार त्यांनी वांद्रे कुर्ला पोलीस ठाण्यात केली आहे. सध्या वायुसेनेनं केलेल्या एअर स्ट्राईकचे पुरावे मागितले जात आहेत. फोटो काढायला वायुसेना लग्नाला गेली होती का? खरं तर वायुसेनेनं पुरावे मागणाऱ्यांना विमानाला बांधून सोबत नेले पाहिजे. तुम्हीच पहा आणि फोटो काढा असा टोला डॉक्टर सच्चिदानंद शेवडे यांनी लगावला आहे. नान्नज तालुका उत्तर Solapur येथील प्रयोगशील शेतकरी कृषीभूषण दत्तात्रय काळे यांना गुजरातमधील नॅशनल इनोव्हेशन फाउंडेशनचा यंदाचा ग्रासरूट इनोव्हेशन फार्मर अवॉर्ड जाहीर झाला आहे. येत्या शुक्रवारी गुजरातची राजधानी गांधीनगर येथे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होणार आहे. हळूवार स्वप्नांची नशा, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द, अनोळखी देशात आत्मविकासाचा शोध घेणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारं एक संपूर्ण प्रकरण म्हणजे college diary. Bhavesh Kashiyani films, I dreams Filmcraft प्रस्तुत कॉलेज डायरी येत्या आठ मार्च पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.